सावळीविहीर कोपरगाव सातशे बावन्न जी या राष्ट्रीय महामार्गाचे काम सध्या धीम्या गतीने सुरू असून त्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या अडचणींची सामना करावा लागत आहे. महामार्गाचे काम प्रलंबित काम आणि त्यावरील सुरक्षेच्या अभावामुळे अपघातांची संख्यामध्ये लक्षणीय वाढ झाली असून अनेक नागरिकांचा मृत्यू त्यात झाला आहे. काहींना कायमस्वरूपीचे अपंगत्वही आले आहे. याबाबत आत्मा मलिक ध्यानपीठ कोकमठाण ट्रस्ट तसेच अनेक नागरिकांनी यावर आवाज उठवत संबंधित प्राधिकरणाकडे वारंवार पत्रव्यवहार आणि तक्रार करूनही परिस्थितीत कोणताही बदल झाला नाही. यामुळे आत्मा मलिक ध्यानपीठ कोकमठाण ट्रस्टने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. नगर मनमाड हा मोठा वर्दळीचा रस्ता असून अनेक देवस्थाने, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज या रस्त्यावर आहे. सध्या सावळीविहीर ते कोपरगाव या सातशे बावन्न जी राष्ट्रीय महामार्गाचे काम धीम्या गतीने सुरू असल्याने अनेक ठिकाणी एका बाजूने वाहतूक सुरू आहे. सुरू असलेल्या कामामुळे व सुरक्षेच्या अभावामुळे या रस्त्यावर अपघातांची संख्या वाढली असून याचा त्या आत्मा मलिक रुग्णालयाने एकशे पंधराहून अधिक अपघातांची नोंद केली आहे. या अपघातांमध्ये अनेक नागरिकांचा मृत्यू झाला असून काही जण कायमस्वरूपी अपंग झाले आहे. या महामार्गावर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रम, विश्वात्मक जगली महाराज आश्रम, आत्मा मलिक रुग्णालय आणि शैक्षणिक संकुलामुळे हजारो नागरिक, विद्यार्थी आणि प्रवासी दररोज या रस्त्याचा वापर करतात. मात्र या रस्त्यावर आवश्यक ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने सूचना फलक, स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग, उड्डाणपूल किंवा सर्व्हिस रोड उपलब्ध नाही. वाहन भरधाव वेगाने ये जा करत असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. आत्मा मलिक ट्रस्टने संबंधित प्राधिकरणाने या महामार्गावर स्पीड ब्रेकर आणि झेब्रा क्रॉसिंग करणे, उड्डाणपूल व सर्व्हिस रोड यासारख्या सुरक्षात्मक उपायांची अंमलबजावणी करण्याची मागणी केली असून या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास ट्रस्टच्या वतीने आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.